व्हिडिओमध्ये pik vima दोन हजार चोवीस शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अखेर पीक विमा वाटपाला सुरुवात. खूप दिवसापासून शेतकरी पीक विमा रकमेची वाट पाहत होते आणि ही प्रतीक्षा आता त्यांची संपलेली आहे. खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत. नेमके कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज मेसेज पडलेले आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत, सोबतच ज्या शेतकऱ्यांना आणखीन पैसे आलेले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच तुम्ही व्हिडिओ पाहत असाल आपला, तर चॅनल सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन माहिती pik vima दोन हजार चोवीस संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळेल. अगदी खात्यामध्ये पैसे पडेपर्यंतची प्रोसेस असणार आहे, त्या प्रोसेस संदर्भात वेळोवेळच्या सर्व अपडेट, सर्व माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला कंजूसपणा करायचा नाही. वेगळे पैसे तुम्हाला द्यावे लागत नाहीत, पैसे पडत नाही. चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करण्यासाठी तर पटापट सबस्क्राईब आणि लाईक करून टाका. या ठिकाणी आपण पाहूया महत्त्वाची अपडेट. pik vima दोन हजार चोवीस रब्बी आणि खरीप हंगाम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. प्रत्यक्षात ही रक्कम एकतीस मार्च पूर्वी खात्यामध्ये जमा व्हायला हो पाहिजे होती, परंतु झाली नाही आणि अखेर सात एप्रिलपासून वितरणाला सुरुवात झालेली आहे. मध्ये हा पीक विमा थांबवण्यात आलेला होता, बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे आले नव्हते आणि आता पुन्हा आज खात्यामध्ये पैसे येत आहेत. पहा, एकोणतीस जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. तालुकानिहाय पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडत आहे. तालुकानिहाय यादी प्रसिद्ध झालेली आहे. तालुकानिहाय यादीमध्ये तुमच्या गावाचं त्या ठिकाणी यादी तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे तालुक्यानुसार आणि पीक विमा रक्कम किती आहे, पीक विम्यासंदर्भातली महत्त्वाची माहिती त्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती तर पाहू शकतात. तालुकानिहाय या ठिकाणी पीक विम्याच्या रकमेसंदर्भात काही माहिती आपण आज इथं पाहणार आहोत. पुढे आणखीनही महत्त्वाची माहिती आहे शेतकरी पीक विमा संदर्भात, ज्यांना पैसे आलेले नाहीत त्यांच्या संदर्भात, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. तर या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यांतर्गत पैसे जे जमा होत आहेत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती रक्कम मंजूर आहे, तर या ठिकाणी जी रक्कम मंजूर आहे दोन लाख अडुसष्ट हजार आठशे त्र्याहत्तर कोटी एकोणऐंशी लाख रुपये.
त्यानंतर कमळनूर या ठिकाणी एक लाख एक्क्याण्णव हजार सहाशे त्र्याण्णव कोटी अठ्ठावीस लाख रुपये, वसमत तालुक्यांतर्गत या ठिकाणी दोन लाख पासष्ट हजार आठशे चोवीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपये, औंढा नागनाथसाठी तीन लाख एकोणतीस हजार नऊशे चार कोटी एकोणतीस लाख रुपये आणि सेनगावसाठी या ठिकाणी तीन लाख पंच्याऐंशी हजार आठशे पंचेचाळीस कोटी एकवीस लाख रुपये. इतक्या मोठ्या प्रमाणात निधी वितरित करण्यात येत आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात निधी मंजूर झालेला आहे. आता ज्या जिल्ह्यांमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे त्यामध्ये बुलढाणा, अमरावती, जळगाव, परभणी यासारख्या जिल्ह्यांचा समावेश आहे. वाशिम. पहा, आपण अमरावती जिल्ह्यांतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर्स अंतर्गत एकूण पन्नास कोटी नऊ लाख रुपये एवढी विमा रक्कम मंजूर झालेली आहे. काढणी पश्चात भरपाई यासाठी दहा कोटी एकावन्न लाख, त्याचबरोबर पीक कापणी प्रयोगावर आधारित या ठिकाणी एकोणावीस लाख, म्हणजेच एकूण भरपाई अमरावती जिल्ह्यासाठी साठ कोटी ऐंशी लाख रुपये इतक्या मोठ्या प्रमाणात शासनाकडून जाहीर झालेले आहे. सोबतच बीड जिल्ह्यांतर्गत छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या जिल्ह्यांमध्येही पीक विमा जमा होत आहे. आता यवतमाळ सोबतच वर्धा जिल्ह्यासंदर्भात माहिती पाहूया. तर यवतमाळ या जिल्ह्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर्स अंतर्गत सहा कोटी शहाऐंशी लाख रुपये, काढणी पश्चात भरपाई यासाठी बावीस कोटी पंच्याण्णव लाख रुपये, एकूण भरपाई यवतमाळ या जिल्ह्यासाठी एकोणतीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये. वर्ध्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर्स अंतर्गत एकशे पंधरा कोटी अठरा लाख रुपये, काढणी पश्चात भरपाईसाठी एकाहत्तर लाख आणि एकूण भरपाई वर्धा या जिल्ह्यासाठी एकशे पंधरा कोटी नव्वद लाख रुपये. पुढे भंडारा या जिल्ह्याअंतर्गत माहिती पहा. स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी चार लाख, गडचिरोली या जिल्ह्याअंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी दोन कोटी दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये आणि काढणी पश्चात भरपाईसाठी दोन कोटी चाळीस लाख रुपये. एकूण भरपाई गडचिरोली या जिल्ह्यासाठी पाच कोटी अडतीस लाख रुपये. पहा, आजच्या तारखेला देखील बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे आलेले आहेत. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. हा जो स्क्रीनशॉट आहे पंधरा तारखेचा आहे, पंधरा एप्रिलचा. सोळा एप्रिलला देखील पैसे पडलेले आहेत, सतरा एप्रिलला देखील म्हणजेच आज देखील पैसे पडलेले आहेत. तर पंधरा एप्रिल रोजी दहा हजार तीनशे तीन एवढा विमा जमा झालेला आहे शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये. आता प्रत्येक शेतकऱ्याला सारखाच पीक विमा मिळणार का? तर नाही. यामध्ये पिकानुसार सोबतच या ठिकाणी तुमच्या पीक विम्याचे जे निकष आहेत, जे ट्रिगर्स आहेत, त्या ट्रिगर्स अंतर्गत पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यावर जमा होत आहे. पंधरा तारखेला दहा हजार तीनशे रुपये या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, तीनशे तीन रुपये.
पीक विम्याची रक्कम तुम्हाला चेक करता येणार आहे. ऑनलाईन देखील तुम्हाला ही रक्कम चेक करता येते. लाईव्ह देखील तुम्ही ही रक्कम पाहू शकता. pik vima दोन हजार चोवीसच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. खूप दिवसापासून शेतकरी वाट पाहत होते. आता जिल्ह्यानुसार याद्या जाहीर आहेत. तालुका तालुकानिहाय याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. तालुकानिसा तालुकानिहाय वाटप देखील सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एस एम पैसे पडून एस एम एस देखील त्यांना पडत आहेत. विमा कंपन्यांना सरकारकडून आदेश आहेत, तात्काळ हे पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावेत. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आणखीन पैसे वाटप सुरू झालेलं असलं तरी पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. तर मग आता राहिलेल्या शेतकऱ्यांना नेमके कधीपर्यंत पैसे मिळून जातील? तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पहा, शेतकरी पीक विमा म्हणजेच प्रधानमंत्री pik vima दोन हजार चोवीस हा जो पीक विमा आहे, पीक विमा योजनेअंतर्गतला, हा तुमच्या खात्यामध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांना दोन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांना मिळून जाईल. काळजी करायची गरज नाही. उर्वरित जे शेतकरी आहेत ज्यांना आणखीन पीक विम्याची रक्कम आलेली नाही त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे. पीक विम्याची रक्कम तुम्हाला दोन दिवसामध्ये मिळून जाईल. एकोणतीस जिल्ह्यामध्ये सरसकट वाटपाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. आता कृषी विभागाकडून ही माहिती जारी करण्यात आलेली आहे. पीक विमा खात्यावर जमा करण्यात येत आहे शेतकऱ्याच्या. सोबतच पीक विमा एक रुपया भरून पीक विमा ही जी योजना आहे या योजनेसंदर्भात सरकार मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे आणि एक रुपया भरून जो पीक विमा आहे ती योजना बंद करण्यात येत आहे अशी देखील माहिती आहे. आता पीक विम्यासंदर्भातली नवीन कोणती योजना असेल, पीक विम्यासंदर्भातले कोणते निकष असतील हेही पाहणे महत्त्वाचं आहे. सोबतच pik vima दोन हजार पंचवीसच्या सर्व नवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओला लाईक करणं आणि चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे.